कोल्हापुरातील सायबर चौकात भीषण अपघात. भरधाव कारने चार वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालकासह तिघे ठार झाले, तर चार जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये भरधाव कारने पाठीमागून समोरील वाहनांना जोरदार धडक दिली, तर पुढे जात कार उलटली. अपघातानंतर चौकात एकच खळबळ उडाली.